चला तर आजची पॅकिंग पण झाली. काय होते लय असल्यामुळे लोड होते, त्याच्यामुळे आम्ही आज कुठे गेली का तर ह्याच्यात का आज काल चिटकवून दिले ती बॉक्स, पण तरी आज अजून ही म्हणलं आल्याला दहा बारा काय आहे तर ती देऊन टाकावं. हा झालं तर झालं. मोठी ऑर्डर छोटी ऑर्डर, ह्याच्यात शंकरपाळ्या सगळ्यात म्हणजे एक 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 काय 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 आहे. तर असू द्या, तुम्हाला माहिती आहे आपण शंकरपाळ्या, लाडू आणि अजून लोणचं आणि चिवडा सध्या कॅन्सल केलाय, साधवतोय त्याच्यामुळं शेंगदाण्याचा लाडू, रवा लाडू एवढं सगळं तुम्हाला व्यवस्थित बनवून देऊ. तुम्ही तेलातलं म्हणला तर तेलातलं, तुपातलं म्हणला तर तुपातलं, जी तुम्हाला पाहिजे तसं बनवून देऊ. तर असू द्या. हाय तर चला, हे बघ छान असं लोणचं आपलं झालेलं आहे मस्तपैकी, तुम्ही तर बघितलं. तर चला कोणाकोणाला घ्यायची त्यांनी टाका ऑर्डर. मोबाईल नंबर तर तुम्हाला माहिती आहे, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ हा मोबाईल नंबर आहे. इकडे केली पालकाची भाजी. तर आता दुपारचं जेवण करायचे. आज जरा सकाळनं थोडं झोपलो आम्ही, म्हणजे दुपारी. आता कराय करायची शेव, कारण की चिवडा बनवायचा आहे. म्हणजे चिवड्याची ऑर्डर आम्ही घेत नाही, पण आमच्या मनीषा आत्या जवळच्या जवळ त्यांना एक किलो द्यायचा आहे आणि एक किलो अजून कोणीतरी सांगितलं आहे त्यांना, असे दोन दोन जणांना द्यायचे. इकडे बघ बाबा, तर बाळ आहे, बाळ इकडून तिकडं तिकडून इकडं फिरतंय. तर सकाळी शंकरपाळ्या एक किलो नेल्या. तर आहे चाललंय थोडं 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 थोडं. लाडू आपले संपले, शंकरपाळ्या केलेल्या संपल्या. आता तुम्ही ऑर्डर टाकली की तुम्हाला फ्रेश बनवून मिळेल, ताजं ताजं मस्त असं. कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून लगेच बनवून थोडं थंड करून व्यवस्थित पॅकिंग करून देतो. मग तुमच्या घरी आलं की तुम्ही, मी तुम्हाला अगोदर सांगितलं आपण फ्रेश बनवून फ्रेश माल देणार, खराब वगैरे नाही काय, सगळं व्यवस्थित. आता खरं डब्यात शंकरपाळ्या आणि लाडू नाही आहे, तर ते तुम्ही आता ऑर्डर टाकली की ताई आम्हाला लाडू किंवा शंकरपाळ्या पाहिजेत तर आम्ही बनवून देऊ. परत शेंगदाणा लाडू भेटतात, रवा लाडू भेटतात. एवढं शंकरपाळ्या, शेंगदाणा लाडू, रवा लाडू, शेव लाडू आणि लोणचं आपल्याकडे एवढं आहे. चिवडा बनवायचा होता पण तुम्हाला मी कालच सांगितलं की चिवडा सादळतोय, त्याच्यामुळे चिवडा जरा दोन तीन महिने ठेवलाय गॅप, नंतर ना आपण दिवाळीच्या थोडा अगोदर दोन महिने चालू करू. तर असू द्या, चला कोणाला टाकायची त्याने टाका ऑर्डर. हाय बाळांनी करतो आता मस्तपैकी जेवण. छान असं पालकाची भाजी, ज्वारीची भाकर आणि छान असं आपण बनवलेलं लोणचं.